खा.सुनील तटकरे यांनी रोहा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या श्री धाकसुत मंदिराला भेट देऊन श्री धाकसुत महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी खा.सुनील तटकरे यांनी या मंदिर परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समेत राष्ट्रवादी सरचिटणीस विजयराव मोरे, माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर, काशीनाथ धाटावकर, जितेंद्र पडवळ, महेंद्र गुजर, राजेंद्र जैन, मयूर दिवेकर, मनोहर धाटावकर, समाधान शिंदे, रवी चाळके, वसंत कोठारी, महेश नागावकर, नितीन पिंपळे, रुपेश पाटील, नितीन शिंदे आदी उपस्थित होते.
बाकी चांगले स्वच्छ कळा लावूनच कसे नसेल असेल तर करता येईल, नाही समजा परवानगी असेल तर मग आहे तसंच व्यवस्थित चांगलं सुशोभित चांगलंच झालंय
आहे तसंच जसं उत्सव उत्सवाप्रमाणे केलं तर आपण शेड टाकून देऊ नंतर
हो.
ना. म्हणजे बघून घ्या ना, तशीच करता येईल ना ते असता बाबा.
असं असेल. हां, तशीच करता येईल आपल्याला. नाही कळा दिला तर आपल्याला
तेवढ्या पुढे हा इकडे रोड आहे,
हा हा
असं करता येईल.
हा रोड आहे इकडे.
हम्म.
हा रोड कुठं आता हे प्लॅटफॉर्म
नाही, इकडे पलीकडे
नाही आता इकडे
बाहेर
निघायचं.
सरकून घ्यायचं आहे
गेला ना
बाहेर बाहेर आहे
बाहेर.
हा, तर काय आहे चांगलं तसं काय.
आणि जे आपण साहेब आता दिलं ते मागे आपण रिटर्निंग वॉल याची कॉन्क्रीटची करतोय, म्हणजे
रिटर्निंग वॉल करायची.
पाठीमागे आता दिलेत ना, मंजूर
हा पाठीमागे.
हो,
हा दिले
झालं, करून टाका मग.
दिली. हो हो.
साहेबांनी आपल्या ग्राम म्हणजे ग्रामस्थांच्या उपस्थितीत सगळ्यांना सांगतो की साहेबांनी आपल्याला देवस्थानाच्या रिटर्निंग वॉलसाठी आणि सुशोभीकरणासाठी वीस लाख रुपयाचा निधी आपल्या आमच्या देवस्थानात दिलेला आहे. मी आभार मानतो, धन्यवाद देतो.
अजून पण ती लोकांना म्हणजे काय अगोदर का आपण अगोदरपासून चालूच करू.
हो, ते तीस तीस त्यात पहिले तुम्ही तीस लाख त्याच्या आधी आधी सगळीकडे काम आहे.
तुझ्या आधी सुशोभीकरण मी पण सांगतोय, रवी शेटने आठवण करून दिली आता. हो हो, घ्या घ्या.
या, या, या. अरे ये.
काय निधी?
First class.
Okay.